आईला लय टाइम झाला, कसं तरी मनवावं लागेल.
किती वेळ झाला अजूनही आले नाही. किती वेळ बघू मी वाट. हम्म, सगळे माणसांची जात एक सारखीच आहे. हम्म. कोण आहे माहित आहे, गणेशच आहे, दुसरं कोण असणार आहे?
ओळख कोण आहे?
मी कोण आहे ओळखा.
पाहिलो.
हम्म, एवढा उशीर कस काय?
अरे सॉरी बाबा, उशीर झाला, टाइम लागतोय, काम आहे रस्ता.
दरवेळेसच काम असता मग.
अरे कामं करून यावं लागतंय, तुझ्यासाठी मी गिफ्ट गिफ्ट आणलंय.
मग एवढे काय? मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे.
अगं घे ना फुलं.
काय आणलं तुम्ही माझ्यासाठी? वाळायला फुलं. आज काय तारीख आहे माहित तुम्हाला?
अगं चौदा फेब्रुवारी आज,
मग काय असतं आज?
आज महाशिवरात्री, उपास असतो सगळ्यांना.
हट शिट, सगळे माणसं एक सारखेच आहे. आज आपल्या प्रेमाला एक वर्ष कंप्लीट झालं.
अरे बापरे, माझ्या तर लक्षातच नाही.
आणि हे काय आणले तुम्ही माझ्यासाठी वाळलेले फुलं? हे काय आहे तिकडं?
थांब एक मिनिट, तुझ्यासाठी काहीतरी आणतो गिफ्ट.
हा, कुठून जादू ना आणणार आहे का?
अगं तू थांब फक्त एक मिनिट, आलोच. काय काळू बाळू, अरे काम होतं माझं.
काय हो काका? हे मला माहिती आहे तुमचं काय काम चालू आहे.
अरे एक दुकानातून गिफ्ट घेऊन ये ना.
हे तुम्हाला गिफ्ट आणि आम्हाला काय?
आम्हाला काय धतुऱ्याची फुलं देता का तुम्ही?
मग काय तर.
मायला दोन चारशे रुपये जाते वाटते. तुम्हाला काय पाहिजे?
पाच पाच रुपये.
पाच पाच रुपये? अरे दहा दहा रुपये घ्या आणि गिफ्ट घेऊन या,
अरे बापरे, दहा दहा रुपये.
लवकर या फक्त.
हम्म.
कर सोंग्या.
काय आणतो कडू?
अरे तू बकऱ्या गिकऱ्या इकडे काही पाहतो का नाही बाबा?
अरे त्या बकऱ्याकडे कध लोक पाहू म्हातारी माझ्या लग्नाचं नाही पाहू राहिली आणि बकऱ्याकडे काय पाहतो तुम्हाला ते?
बकऱ्याकडे पाहा जाय. मी काय म्हणतो, हे पोरं चक्रा कुठं मारू राहिले? हा
काय तरी खिचडी पकू राहिली तिकडं.
ते जरा मेळ लावून लागतो ते का आता काहीतरी घेऊन गेले, मी पाहिलं ना त्याच्याकडे
खवा चक्रा मारू राहिले ते.
पाहायला लागणार. आता येऊ दे त्याला, बोलतोच मी आता काय नेमकं आहे काय त्याचं.
ब- कवाचे पण पाहू राहिले त्याकडे.
हाव ना.
आईला हिच्यापेक्षा गावचाच जास्त खर्च आहे.
काय काय म्हटले तुम्ही?
अरे काय नाही काय नाही, खर्च तर होतच राहतो.
हम्म.
चल ये अलीकडे.
हे घ्या तुमचा डब्बा, केकचा डब्बा.
ओके,
बांधातच आला डब्बा.
तुम्ही माझ्यासाठी आणलं?
मग तुझ्यासाठी आणला. ए जा खेळा, तुम्हाला दहा दहा द्यायले ना.
अय, आले रे. अय, इकडे.
दोस्ती तुटायची नाही.
अय, अय, इकडे.
काय काका?
काय मेळ काय तुमचा इकडे?
का रे डब्बे
तिकडे काय करू राहिले तुम्ही?
काय चालू आहे तिकडं?
तिकडे काय करू राहिले?
ओ काका, ओ जाऊ द्या. ओ काका, काका जाऊ द्या.
काय मग तिकडे काय करू राहिले पहिले सांग.
ते गणेश काका आहे ना, अन पायल दीदीचं खुचूर पुचूर चालू आहे.
हा नाही तो तर आपल्या पुढे गेला गणेश.
ते बैल बरे आपल्यापेक्षा.
हा बा ते बैला बे सारखंच झालं ते.
ते म्हणजे आपण म्हणजे
जाऊ द्या ना काका.
एक काम कर गाडी हाल पडते याची पाहू जरा सोया आपण.
बा मेळणी तू जाय जाय होय.
तू इकून होय, मी इकून होतो.
आणि त्याचा आज चाल बरं.
रंगे हातच पकडू द्यायले. आज चौदा फेब्रुवारी आहे.
आपला हाव ना, तो हा मिळणी मा मिळणी सारखेच झालो, हे बैल आपल्या सारखेच झाले.
अरे जिथं हात घालव तिथं कोरडाच निघू राहिलाय.
Happy Valentine day.
तुम्हाला पण हॅपी व्हॅलेंटाईन डे.
आपल्या प्रेमाला आज एक वर्ष पूर्ण झालं.
आत्ताशिक माहित झालं तुम्हाला?
अरे आठवणीत नाही राहत बाबा, कामं असता माझ्या पाठीमाग.
ओके चालेल, thank you.
चल ये इकडे.
अरे भैया
हा काय मी झालं
अरे काय करू राहिले तुम्ही बघा इकडं? आपण यायची मजा घेऊ. ती बलानी येईल का आपण गावात, ती तिची मस्त मजा घेऊ यायची. चाल. अरे काय करू राहिले इकडे?
ते बाय ते तिथे बाय ते गण्याचं ते लफडं चालू आहे.
हम्म. अरे तेल जाऊ दे चुलीत, ये का बला आली तर तलायची बला आहे ना बाबा.
अरे अरे धूप में निकला न करो रूप की रानी, काला रंग गोरा न पड़ जाए. धूप में निकला न करो रूप की रानी, काला रंग गोरा न पड़ जाए. ओ आ!
ए, अरे त्याला का पाहिजे, मी आहे ना.
अरे अरे तुला माय बहीण गिन आहे का नाही रे? काय सांगावं बाई, आजकालच्या पोराला तर बिलकुल दोनशे बी अक्कल राहिली नाही. त्यांना जर वाटेनं चालले एखादा बाई माणूस म्हणजे जणू काही असं बोकाट पडलेलं दिसतं. लाजा वाटायला पाहिजे थोड्याफार या पोराला काहीतरी. बिन सुमारी अकलीची कुठली अकलीचे कांदे.